नमस्कार मित्रांनो, आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आता सीमाकडे आलेली असते आणि शुभाने सीमाचा तो ड्रायर नीट करून दिलेला असताना शुभा सीमाला म्हणत असते की तो ड्रायर आता वापर, उगाच तुझ्या केसांना जर पंख्याची हवा लागली तर उगाच सर्दी नको व्हायला. मग त्याच्यानंतर शुभा तिकडं निघून जाते आणि सीमा इकडे शुभाने नीट केलेल्या ड्रायरकडे येता तो खरंच ड्रायर नीट झालाय की नाही ते पाहू लागते. तर मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे समीर आता हॉस्पिटलमधनं आलेला असतो. बाबा आता समीरला पाहता त्याच्याकडे येतात आणि विचारतात की काकू कशा आहेत. समीर बाबांना सांगतो अजून व्हेंटिलेटरवरतीच आहेत. बाबा विचारतात की त्यांच्या मुलाचा फोन लागला का? याच्यावरती समीर आता उत्तर देऊ लागतो की फोनही नाही लागला आणि नानासुद्धा खूप गोंधळून गेलेत. आता काहीतरी डिसिजन घ्यायचा म्हटल्यानंतर विचारपूस करायला नको का? बाबासुद्धा म्हणत असतात की कमाल आहे या मुलाची, कालची अख्खी रात्रसुद्धा गेली आणि आजचा सुद्धा दिवस संपत आला तरीसुद्धा अजून याचा फोनच नाही लागत आहे. समीरचं म्हणणं असतं की तो बाहेरगावी गेलाय कुठल्या तरी कॉन्फरन्ससाठी, पण मात्र बाबा ओरडत म्हणत असतात तो अमेरिकेतच राहतो ना, की अमेरिकेत रेंजसुद्धा नाही आहे, त्याला काम असेल, अडकला असेल कामात, पण आता मला सांग त्या नानांनी कसा निर्णय घ्यायचा? समीर आता म्हणत असतो बाबा नानांचा निर्णय झालाय, नाना म्हणतायत की रात्रीपर्यंत वाट पाहू आणि मग व्हेंटिलेटर काढू. आता हे सगळं ऐकल्यानंतर बाबा खूपच घाबरून जातात. त्याच्यानंतर समीर म्हणत असतो त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की काकूंचे जास्त हाल नको व्हायला. बाबा आता हॉस्पिटलमध्ये जाऊ लागतात. मग त्याच्यानंतर समीर बाबांना अडवतो आणि त्यांना म्हणतो की बाबा थांबा, तुम्ही नका जाऊ तिथे प्लीज. पण मात्र या गोष्टीमुळे बाबासुद्धा आता स्वतःला सावरू शकत नसतात आणि ते सुद्धा आता खूपच घाबरून गेलेले असतात. मग त्याच्यानंतर बाबा आता तिथे खुर्चीवरती शांतपणे बसतात. समीर तिकडनं रूममध्ये जाऊ लागतो, पण मात्र बाबा समीरला थांबवतात आणि त्याला विचारतात की तू आत्ता मकरंदशी बोललास का? याच्यावरती समीर नाही म्हणतो. बाबा आता विचारत असतात की त्याचा नंबर तर नाही बदलला ना? समीर म्हणतो की नाही तोच आहे, पण तुमचं काही काम आहे का त्याच्याकडे? पण मात्र आता इकडे बाबा म्हणत असतात काम असं काही नाही, पण मात्र त्याने फोन नको का करायला? समीर बाबांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांना म्हणत असतो त्याचा स्वभाव कसा आहे आपल्याला माहिती आहे ना, जात्यावेळी सांगून गेला ना की फोन नाही लागला किंवा उचलला नाही तर काळजी करत नका बसू, फोन बंद करून झोपला असणार आहे तो, बाकी दुसरं काही नाही. पण मात्र बाबा आता खूपच चिडतात आणि ओरडत म्हणतात अरे पण जबाबदारी नावाची काहीतरी गोष्ट असते की नाही. आता बाबांच्या बोलण्यामुळे समीरला नेमकं पुढे काय बोलावं तेच समजत नसतं. बाबांची होणारी तगमग पाहता आता इकडे समीर बाबांना समजावून सांगू लागतो आणि त्यांना म्हणतो बाबा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी मक्याला मेसेज करतो, तो करेल रिप्लाय. बाबा आता म्हणत असतात की तसं काही अर्जंट नाही आहे, तू जा आणि जाऊन फ्रेश हो, आराम कर. पण मात्र समीरला असं वाटत असतं की बाबांची तब्येत बरी नाही आहे, पण मात्र बाबा समीरला म्हणतात अरे नाही तू जा आराम कर, मी बरा आहे. मग समीर आता बाबांना त्यांचा उरलेला चहाचा कप त्यांच्या हातामध्ये देतो आणि बाबांना शांत करत तिकडनं त्यांच्या रूममध्ये निघून जातो. इकडे बाबांच्या डोक्यामध्ये तर वेगळंच काहीतरी सुरू असतं. इकडे रात्री शोभा तिच्या किचनमध्ये काम करत असते आणि ती गॅलेक्सीला विचारत असते की संकष्टी कधी आहे, पण मात्र ती काहीही बोलत नसते. त्याच्यामुळे आता शोभा तिच्यावरती ओरडत असते तेवढ्यात लगेच तिथे बाबा येतात आणि तिला म्हणतात की काय गं शुभा, काय झालं, तिच्यावरती काय ओरडतीयस? बरं मला सांग की तुला काय हवंय? शुभा आता म्हणत असते मला संकष्टी कधी ना हे पाहायचंय, पण मात्र ही काहीच बोलत नाहीये. तर मग बाबा आता हसत शुभाला म्हणतात, अगं कोणाला काय आणि कसं विचारायचं हे सुद्धा समजत नाही का तुम्हाला? याच्यावरती शुभा म्हणते कसं म्हणजे, आता माझ्याचसाठी तर आणलंय ना हिला, मग मला पडलेले प्रश्न मी कोणाला विचारायचे, हिला नाही तर मग कोणाला विचारू? तर मग आता शुभा तिच्या तिच्या कामाला लागते आणि बाबा हसतच म्हणत असतात, हे बघ तुझ्या आया बहिणीने किती जरी प्रेमाने तुला ही आणली असली ना तरीसुद्धा तुझी ही तिसरी बहीण अमेरिकन हे लक्षात ठेव. आता हिचा आणि संकष्टीचा काय संबंध? याच्यावरती आता शुभा म्हणू लागते, आता भारतात आली ना ती, महिला आपल्या रीतीभाती माहिती नको का? बाबा आता म्हणत असतात की स्वतःच्या सुनेला रीतीभाती काय ते शिकवायला जमलंय का, आता गॅलेक्सीला शिकवायला निघालीयेस? शुभा मात्र म्हणत असते मला जर हिच्यासारखं चांगलं इंग्रजी बोलता येत असतं ना तर मी हिला सगळ्या रीतीभाती शिकवल्या असत्या. बाबा लगेच शुभाला म्हणतात मग हाच तर घोळ आहे ना, हिला तुझं मराठी येत नाही आणि तुला तिचं अमेरिकन इंग्लिश. तर मग शुभाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि शुभा आता बाबांना म्हणते आपल्याला मराठी बोलणारी गॅलेक्सी मिळेल का? तर मग त्याच्यानंतर आता बाबा म्हणतात विचार मग तुझ्या धाकट्या लेकाला, तो तिकडे दिल्लीत असतो ना, तो तिकडे तेच करत असतो, त्याला विचार ना, तो बनवेल मराठी गॅलेक्सी. मग त्याच्यानंतर आता इकडे बाबा लगेच कॅलेंडरमध्ये येतात आणि संकष्टी कधी ते शुभाला सांगतात. बाबा शुभाला म्हणत असतात आता संकष्टी तू करतेस ना, आणि मग बाकीच्यांना कशाला सांगायला हवं? याच्यावरती शुभा म्हणत असते अहो समीरला सांगायला हवं, सीमाला सांगायला हवं, सगळ्यांना कळायला पाहिजे ना, आणि मकरंदला सुद्धा सांगायला हवं. याच्यावरती बाबा विचारतात त्याला कशाला? तर मग सीमाचं म्हणणं असतं तो तर संकष्टीच्या दिवशीसुद्धा नॉनव्हेज खाईल, तुम्ही त्याला ना एक फोन लावा. पण मात्र बाबा म्हणत असतात मी त्याला फोन लावेल, पण मात्र त्याचा फोन तर लागायला हवा ना, संध्याकाळपासनं फोन लावायचं ट्राय करतोय पण मात्र फोनच नाही लागत आहे. तर मग आता इकडे सीमा विचारत असते फोन कशाला लावत होतात? याच्यावरती बाबा म्हणतात की अगं काय उद्या माझा फेअरवेल नाही का, ऑफिसने खूप मोठी पार्टी ठेवली आहे, मी तू आणि जावई बापूंना कळवलंच आहे, समीर सीमा तर इथेच आहे, म्हणजे मकरंदला सुद्धा कळावं, वाटलं की तो आला तर बरं होईल ना, म्हणजे त्यानिमित्ताने सगळं कुटुंब एकत्र असेल. पण सीमा बाबांना म्हणत असते की दिल्लीवरून कसा काय येईल होतो? बाबा म्हणत असतात की त्यात काय एवढं, जर विमानात बसलं ना की दोन तासात मुंबई. शुभा बाबांना म्हणत असते की त्याला ऑफिसमधनं सुट्टी पाहिजे, वेळ हवा, तुम्ही ना त्याच्यापाशी उगाच आशा लावून नका बसू, मग तो आला नाही तर तुम्हाला वाईट वाटेल आणि मग तुम्ही चिडचिड करत बसाल. पण मात्र बाबा लगेच आता चिडत आणि ओरडत शुभाला म्हणू लागतात त्यात काय एवढं, बाबांच्या फेअरवेलला यायला काय हरकत आहे, काय आपण कोणी रील स्टार आहे किंवा फिल्म स्टार आहे की आपला कोणी सत्कार करतंय, आपल्याला लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड थोडी देत आहे, हे असं माझ्या बाबतीत रोज रोज थोडी घडणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी यायला पाहिजे ना. छत्तीस वर्षाच्या नोकरीचा अभ्यास संपला, हीच काय ती आपली अचिव्हमेंट, मग याच्यासाठी मुलांनी यायला नको का? बाबा आता परत इकडे मकरंदला फोन लावतात पण मात्र तरी त्याचा फोन परत स्विच ऑफ येतो.
तर मग शुभा आता म्हणते की तुम्ही काय मक्याला ओळखत नाही का? रात्रभर काहीतरी प्रोजेक्टवरती काम करत असेल आणि मग दिवसभर फोन बंद करून झोपला असेल. बाबा आता म्हणत असतात मला समीर सुद्धा तेच म्हणाला, पण मात्र जर उद्या समजा आपल्याला काही लागलं तर आपण काय करायचं? तू अजून सुद्धा त्यांचीच बाजू घे. आणि बाबा चिडचिड करत इकडे मकरंदला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतात. मग त्याच्यानंतर बाबा तिकडनं निघून जातात. शुभा त्या गॅलेक्सीवरनं प्रेमाने हात फिरवते आणि मग त्याच्यानंतर ती गॅलेक्सी संकष्टी कधी आहे हे सीमाला सांगते. तर सीमा लगेच म्हणते की आत्ता सांगतेस म्हणजे तुझं वराती मागून घोडं असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे समीर फोनवरती बोलत असतो आणि सीमा तिचं तिचं ऑफिसचं काम करत असते. समीर आता फोनवरती बोलत असतो पण मात्र सीमा त्याच्याकडे रागारागाने बघत असते, कारण समीर एवढ्या मोठ्याने बोलत असतो की त्याचा सीमाला सुद्धा त्रास होत असतो. समीरचा फोन बंद होतो. सीमा आता त्याला विचारते काय रे काही प्रॉब्लेम आहे का? याच्यावरती समीर नेमकं सीमाला काय प्रॉब्लेम झालाय तो प्रॉब्लेम सांगतो. समीर आता सीमाला नेमकं त्याचा काय प्रॉब्लेम आहे हे समजावून सांगतो, पण मात्र सीमा आता समीरला भलतंच बोलते की या गोष्टीमुळे तुझी नोकरी तर नाही जाणार ना. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे बाबा आणि शुभा दोघीही आता इकडे सानूच्या रूममध्ये येतात. तर मग सानू लगेच बाबांना विचारते किती वाजले यशवंतराव? याच्यावरती बाबा आता सानूकडे येतात, तिला प्रेमाने जवळ घेतात. शुभा आता सानूला म्हणत असते का गं लबाड मुलगी, बाबांना असं कोणी नावाने हाक मारतं का? पण मात्र सानू म्हणत असते अगं आजी तू गप्प बस गं, आजोबा तुम्ही अजून स्टोरीसुद्धा स्टार्ट केलेली नाहीये. आणि मग त्याच्यानंतर इकडे बाबा आता म्हणत असतात अरे वा स्टोरी स्टार्ट करा, पण आता आजोबांचा मोबाईल कुठे? शुभा आता इकडे बाबांचा फोन सापडून देते. शुभा आता ते सगळं पाहता म्हणते की यशवंतराव तुम्हाला आता इथून रिटायरमेंट नाहीये बरं का. त्याच्यानंतर बाबा आता अलार्म लावतात आणि आता सानूला गोष्ट सांगत तिला झोपवायला लागतात. मग त्याच्यानंतर शुभा आता म्हणत असते सानू बाबांना असं नावाने हाक नाही मारायचा. शुभा तिकडनं निघून जाते आणि बाबा आता सानूला म्हणतात की तुम्हाला काहीही म्हटलं तरी चालेल. याच्यावरती सानू आता लगेच मोठ्याने बाबांना ओरडत म्हणते की ओके यशा ब्रो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सीमाचं बोलणं पाहता आता इकडे समीर म्हणत असतो सीमा अगं तू तरी असं नको बोलूस गं, आधीच डोक्यावरती टांगती तलवार आहे गं माझ्या. मग त्याच्यानंतर समीरला एक गोष्ट आठवते आणि समीर लगेच सीमाला विचारतो की मगाशी मी आतमध्ये येत होतो ना तेव्हा एक माणूस आपल्या बंगल्याकडे असं टकामका बघत होता, कोण होता तो? तर सीमाला लगेच आठवतं की तो माणूस कोण होता, म्हणजेच की तो माणूस त्यांचा तो प्लॉट विकत घेण्यासाठी आलेला होता. सीमा मात्र काहीही सांगत नाही. सीमा समीरला म्हणते की असं कोणीतरी फेरीवाला. तिथेच टेबलवरती त्या माणसाचं कार्डसुद्धा ठेवलेलं असतं आणि सीमा हळुवारपणे ते कार्ड आता आपल्या हातामध्ये चोरून चोरून ठेवू लागते. पण मात्र समीरचं म्हणणं असतं की अशा टिपटॉप कपड्यामध्ये कोण असणार आहे. सीमा समीरला स्पष्टपणे सांगून टाकते आता मला काय माहिती, असेल कोणीतरी, इथे ना सिक्युरिटी ना वॉचमॅन, म्हणून मी म्हणत होते माझं कोण ऐकतंय. तर सीमा बोलायला लागल्यानंतर समीर लगेच तिकडनं निघून जातो. मग त्याच्यानंतर समीर परत सीमाकडे येतो आणि सीमाला विचारतो आपला वॉचमॅन कुठे? सीमाला समजत नाही. मग सीमा विचारते कोण वॉचमॅन? तर मग समीर सांगतो अगं आपली सानू गं. तर मग सीमा म्हणत असते बघ घड्याळात किती वाजलेत, कुठे असणार ती? बाबांच्या रूममध्ये. एवढी तिला छान छान गोष्टीची पुस्तकं आणली पण मात्र ते नाही, तिला बाबांच्याच गोष्टी आवडतात.
त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे बाबा सानूला छान छान गोष्ट सांगू लागतात आणि मग त्याच्यानंतर इकडे आता सौ शुभा किचनमध्ये येते आणि गॅलेक्सीला गुड नाईट बोलते. त्याच्यानंतर गॅलेक्सीसुद्धा आता गुड नाईट शुभा असं तिला म्हणते. मग इकडे दुसरीकडे बाबा सानूला एकदम छान पद्धतीने गोष्ट सांगत असतात आणि सानूसुद्धा शांतपणे गोष्ट ऐकत असते. त्याच्यानंतर आता इकडे शुभा तिच्या त्या सगळ्या किचनमधल्या भांड्यांवरनं मायेने प्रेमाने हात फिरवत असते आणि किचनमधली आवराआवर करत असते. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता दाराची बेल वाजते. शुभा आणि बाबा यांच्या दोघांनाही प्रश्न पडतो की एवढ्या रात्रीचं नेमकं आलं कोण असेल. तर मग आता बाबा लगेच सानूला घेतात आणि मग त्याच्यानंतर बाबा आता दरवाजा उघडण्यासाठी येतात आणि मग दारावरती दुसरं तिसरं कोणीही नसून मकरंद आलेला असतो आणि मकरंदला पाहता चाचू म्हणता सानू खूप खुश होते. मग त्याच्यानंतर आता इकडे बाबा लगेच मकरंदवरती ओरडत म्हणतात, काय रे संध्याकाळपासून फोन लावतोय तुला, फोन का स्विच ऑफ करून ठेवला होतास? कमाल करता तुम्ही मुलंसुद्धा. आता आम्हाला जर काही जर लागलं, काही जर झालं तर तुम्ही काय कराल, कायम फोन ना सुरू ठेवायचा. तर मग बाबा आता मकरंदवरती खूपच ओरडत असतात. मकरंद बिचारा शांतपणे आता बाबांचं बोलणं ऐकून घेतो. शुभा आता बाबांना शांत करते आणि मकरंदला आतमध्ये बोलावते. मग आता तो शुभाला मिठी मारतो. त्याच्यानंतर बाबांचे देखील आशीर्वाद घेतो. मकरंद म्हणत असतो, बाबा मी फ्लाईटमध्ये होतो, मोबाईल कसा काय सुरू ठेवणार? तर मग त्याच्यानंतर शुभा आता मकरंदला विचारते, पण तू अचानक कसा काय आलास? याच्यावरती आता मकरंद म्हणतो, अचानक म्हणजे मुंबईत थोडंसं काम होतं. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता तिथे समीर येतो आणि तो मकरंदला पाहता खुश होता, त्याला प्रेमाने मिठी मारतो. बाबा आता समीरला म्हणतात, तू खुश होण्याचं एवढं नाटक नको करू, त्याने तुला मेसेज करून आधीच सांगितलं असणार. पण मात्र मकरंदने कोणाला काहीही कळवलेलं नसतं आणि तो अचानक आलेला असतो. बाबा आता मकरंदला म्हणतात की तुझं हे सरप्राईज ना मला खूप आवडलंय. मग त्याच्यानंतर आता मकरंदसुद्धा खूप खुश होतो आणि तिथे सीमासुद्धा आलेली असते आणि सीमासुद्धा तो सगळा प्रकार पाहत असते. बाबा आता मकरंदला म्हणत असतात, मी तुझ्या आईला हेच म्हणत होतो की आपण त्याला फेअरवेलचं सांगूयात म्हणजे तो येईल. मकरंदला फेअरवेलबद्दल काही माहीतच नसतं, तर तो विचारतो कसलं फेअरवेल? याच्यावरती बाबा आता सांगू लागतात की उद्या माझ्या ऑफिसमध्ये ना खूप मोठी पार्टी ठेवली आहे आणि ऑफिसने मला स्वतः सांगितलं की सगळ्या फॅमिलीला घेऊन ये आणि मी तुला त्याच्यासाठीच तर फोन करत होतो, पण मात्र ही मला म्हणाली की एका दिवसासाठी तो कशाला येईल, पण मग आला की नाही माझा मुलगा. आणि मकरंदाला त्याच्यामुळे बाबा खूपच खुश असतात. बाबा मकरंदला विचारत असतात, तू आहेस ना संध्याकाळी? याच्यावरती मकरंद म्हणतो, हो आहे ना. याच्यावरती बाबा लगेच शुभाला म्हणतात की बघितलं का, यालाच म्हणतात टेलिपॅथी. सगळे आता मकरंदला आतमध्ये घेत असतात, पण मात्र मकरंद तेवढ्यात बोलतो की माझ्याबरोबर कोणीतरी आलंय आणि मकरंद आता त्या मुलीला दाखवतो. तर मग सगळेच आता आश्चर्याने त्या मुलीकडे बघायला लागतात. कोणालाच समजत नाही की नेमकं ती मुलगी कोण आहे. सगळेच तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात. तर मग मकरंद सांगतो की ही माझी कलिक आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मकरंद आणि ती मुलगी रूममध्ये आल्यानंतर ती मुलगी आता मकरंदशी हिंदीमध्ये बोलत म्हणते की मैं तुम्हारी कलीग हूँ क्या? तर मग त्याच्यानंतर मकरंदला ती गळ्यातलं मंगळसूत्र दाखवते. इकडे शुभाला आणि बाबांना दोघांनाही प्रश्न पडलेला असतो की ती मुलगी खरंच कलिगच आहे का?
त्याच्यानंतर आता इकडे मकरंदसुद्धा त्या मुलीला हिंदीमध्ये बोलत तिला समजावून सांगतो की मला थोडासा वेळ दे, मी सगळं काही ठीक करेल. आणि ती मुलगी प्रेमाने आता मकरंदच्या गळ्यात पडते, पण मात्र आता इकडे तेवढ्यात शुभा येते आणि शुभा त्यांच्या दोघांना पकडते. शुभा त्यांच्या दोघांकडेही आश्चर्याने पाहत असते आणि ती मुलगी म्हणजे मकरंदची दुसरी तिसरी कोणीही नसून तर बायको असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.